एक्कावन्न.
बोला चाळीस रुपये, एकावन्न रुपये, पंचावन्न रुपये, ऐंशी रुपये, नव्याण्णव रुपये, एकशे एक, एकशे दोन, एकशे बावीस, एकशे पंचवीस, एकशे चाळीस. बोला एकशे चाळीस, एक्केचाळीस, एक्केचाळीस, एकशे एक्केचाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस, एकावन्न, एकशे एकावन्न रुपये करून शेटला. बोला किती या दोन मधल्या सव्वीस कर. बोला एकशे एक, एकशे एकतीस, पस्तीस, चाळीस, एकावन्न, बावन्न, पंचावन्न, साठ रुपये, एकशे साठ, एकशे साठ रुपये, एकशे साठ, एकशे साठ रुपये दोन शेटला म्हण रे. मला तीस, चाळीस, पन्नास, साठ, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर, एकशे एक, नऊशे तीन. बोला एकशे एकतीस, पस्तीस, चाळीस, एकावन्न, बावन्न, पंचावन्न, साठ, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी, नव्वद, दोनशे, दोनशे एक रुपया, दोनशे एक, दोनशे एक रुपया म्हणजे मार्क. बोला एकशे अकरा रुपये, एकशे एकतीस, एकावन्न, पंचावन्न, साठ रुपये, एकसष्ट, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, एकशे ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी, दोनशे, एकशे अकरा, एकशे एक्कावन्न, बावन्न, पंचावन्न, साठ रुपये, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये, एकशे ऐंशी, एकशे ऐंशी, एकशे ऐंशी रुपये दोनशे टका रे. किती रे? मला एकावन्न, बावन्न, पंचावन्न, एक्क्याऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, शंभर, एकशे दहा, एकशे वीस, एकशे वीस, एकशे वीस, नऊशे तीन लाख एकशे वीस. मला तीन वाला सुपर आहे. मला शंभर रुपये, दीडशे, एकावन्न, बावन्न, पंचावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, एकशे ऐंशी, एकशे ऐंशी डीजीपी कर एवढं. एकशे पंचवीस, एकशे पंचवीस फिरोज माले, फिरोज एकशे पंचवीस फिरोज. चला पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर, एकशे एक, एकशे दोन, एम मार्का.
थांबायचं नाही, रविवारी पण काढायचं. आणि हे निवडाय सांगायचं का दारू चुकून आलेले आपल्या. मला एकशे अक्कावन्न, मला एकशे अक्कावन्न, बावन्न, पंचावन्न, मला साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, एकशे ऐंशी दोनशे, एकशे ऐंशी रुपये दोनशे समज आहे. किती आहे रे बाळा ह्यो? मला तीन वाला चाळीस, पन्नास, एकावन्न, साठ रुपये, एकसष्ट, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पस्तीस, चाळीस, एकावन्न, पंचावन्न, साठ रुपये, एकसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सत्तर, एकशे सत्तर. एवढं काय किरण एकशे सत्तर. चला साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर, एकशे दहा रुपये, एकशे अकरा, एकशे अकरा, बारा, एकशे बारा, एकशे बारा, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर, एकशे एक, एकशे दहा, अकरा, बारा, पंधरा, सोळा, वीस, एकवीस. किरण चला सत्तर रुपये, एकशे एक, एकशे अकरा, एकशे बारा, वीस, एकवीस, एकशे बावीस, पंचवीस, नऊशे तीन. ऊपर डालो, देख के डालो. आहे असं बघा, चला बघा, गेला बरोबर त्यांनी बघा, चला चला इथं वल्ल काल पाऊस झाला चला. हा असा आलाय, असा आहे. बोला बोला चाळीस, बोला चाळीस, एक्केचाळीस, पन्नास, एकावन्न, पंचावन्न, साठ रुपये, एकसष्ट, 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 चांगला माणूस सांगतो, एकसष्ट,
एक्केचाळीस. कर पाच.
एकसष्ट वगैरे याला पाच कर. दिलीप कुठे मला बघू तिकडे जरा कटिंग बिटिंग करायची काय पद्धतच नाही त्यांच्याकडे. चला पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर, एकशे दहा रुपये, एकशे वीस रुपये, एकवीस, बावीस, पंचवीस, एकशे पंचवीस, एकशे तीस, एकतीस, पस्तीस, चाळीस, एक्केचाळीस, एक्कावन्न.
एकशे एकावन्न साठ सत्तर पंच्याहत्तर ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी एकशे शहाऐंशी नव्वद एकशे नव्वद एकशे नव्वद मध्ये देऊ शकतो. एकवीस चाळीस एकावन्न बावन्न पंचावन्न साठ एकसष्ट पासष्ट सत्तर एकाहत्तर पंच्याहत्तर ऐंशी एकशे ऐंशी रुपये दोनशे टका रे.
एकत्र करून आलाय का?
चला एकशे एक्कावन्न साठ सत्तर पंच्याहत्तर ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी एकशे ब्याऐंशी दोनशे. चला चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी शंभर एकशे अकरा रुपये बारा रुपये पंधरा वीस एकवीस बावीस एकशे बावीस एकशे बावीस एकशे बावीस.
हा, एकशे नव्वद झाले. मासे नाही, काय नाही, फ्रेश लय नाही. हम्म, काही.